युवक आघाडीकडून महाराष्ट्रभर अजित पर्व युवा जोडो अभियान राबवण्यात येत आहे. या युवा जोडो अभियानाच्या माध्यमातून नवीन तरुण हा राष्ट्रवादीशी जोडला गेला पाहिजे, परत नवीन नेतृत्व हे पक्षामध्ये तयार झालं पाहिजे, या उद्देशानं ही युवा जोडो अभियान आम्ही महाराष्ट्रभर राबवतोय. आज भुसावळमध्ये त्या अभियानाच्या माध्यमातून मी आज या ठिकाणी आलो होतो. अनेक युवकांनी या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. नवीन युवक आमच्याशी जोडलं जाते आणि नवीन नेतृत्वाला भक्कमपणे पाठीशी उभं राहण्यासाठी आजचा युवा जोडो अभियान हा पार पडलेला आहे. आज या युवा जोडो अभियानाच्या माध्यमातून या जळगाव जिल्ह्यामध्ये आल्याच्या नंतर इथं अनेक लोक आहेत, भविष्यामध्ये अजितदादांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करू इच्छित आहेत आणि ते पक्षप्रवेश पुढच्या काही काळामध्ये मुंबईमध्ये होताना आपल्याला दिसतील. आमचं नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक लोक हे राष्ट्रवादीशी जोडत आहेत. आपण जे काही प्रश्न विचारले त्याच्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील का, तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यायचं का नाही यायचं हा सर्वस्व निर्णय हा अजितदादाचा आहे. अजितदादा जो काही निर्णय घेतील तो निर्णय आम्ही पदाधिकारी म्हणून त्या ठिकाणी मान्य करू. आणि जळगाव जिल्ह्यातील महायुतीबद्दल आमच्या वरिष्ठ पातळी चर्चा करतील, वरिष्ठ पातळीवरचे नेते जे ठरवतील ते या ठिकाणचे पदाधिकारी नेते सर्वजण मान्य करून कामाला लागतील. आज या ठिकाणी पक्ष संघटन मजबूत व्हावं, त्याला बळकटी भेटावी या उद्देशानं आम्ही इथं आलेलो आहोत. इथं आल्याच्या नंतर ज्या पद्धतीनं पक्ष संघटनेचं काम चालू आहे ते पाहून आनंद आहे. पुढच्या काळामध्ये आमच्या इथल्या स्थानिक नेतृत्वाच्या याच्यामध्ये पक्ष अधिकपणे भक्कम होईल हा विश्वास मला आजच्या या दौऱ्याच्या निमित्तानं आलेला आहे.
साहेब, आपण युवकचे प्रदेश अध्यक्ष आहात, तर आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत पालिकांच्या, त्यामध्ये युवकांना कसं स्थान देणार आपण, जास्त देणार का?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं अनेक तरुण चेहऱ्यांना प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका असू द्या किंवा विधानसभेच्या निवडणुका असू द्या, लोकसभेच्या निवडणुका असू द्या, अनेक तरुण चेहऱ्यांना संधी देण्याचं काम केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जर आमदार आपण पाहिले तर 70% आमदार हे 40मधले आहेत. त्याच्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं अनेक तरुणांना संधी देण्याचं काम केलेलं आहे. पुढच्या काळामध्ये अजितदादासुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 50% हा युवक आणि युवतींना या ठिकाणी तिकीट देणार आहे. त्याच्यामुळं आमचीसुद्धा तितकीच जबाबदारी जास्त आहे की चांगले तरुण समाजामधले प्रतिष्ठित ज्यांना समाज मान्यता आहे असे तरुण पुढे आणून त्यांना राजकारणामध्ये सक्रिय करणं, त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी करणं, हा हेतू, हा उद्देश घेऊन आम्ही निघालेलो आहोत आणि अजितदादाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक तरुण पक्षात येत आहेत. महाराष्ट्रभर फिरत असताना एक गोष्ट मात्र प्रकर्षाने जाणवली की सर्वाधिक तरुणात आकर्षण असणारं नेतृत्व कोण असेल तर त्या नेत्याचं नाव आहे अजितदादा पवार आणि त्या नेत्यांशी जोडण्यासाठी अनेक तरुण आमच्यासोबत येत आहेत आणि भविष्य काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अनेक तरुणांना संधी देऊन स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक तरुण चेहरे हे आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं दिसून येतील.
शरद पवार नानासाहेब गट आहे. यांनी माणसं पेरून ठेवलेले आहेत. बरोबर ते आपलीच ते जे जे आवश्यक आहे तेवढे.
सगळीकडे सगळीकडे आपलीच टीम. कोणाचं ऑफिस? कट करा कट करा कट करा कट करा कट करा.
नाही, तुम्ही करा. या उमेशजी.
अमित दादा.
बसा.
नाही नाही, ठीक आहे आता.
या.
तुम्ही बसा 2 मिनिट. तू बैस दे.
आता सरांचं मार्गदर्शन मागील सर या.
या नानासाहेब इकडे
करा तुम्ही राहा.
साईडला.
आता इथे लवकरात लवकर दादांना तुम्ही घेऊन या.
पहिले सांग, तुम्ही आमदार होऊन या असं सांग.
अरे बापरे, होणारच आहे ते.
मग आपल्या
या रमेश दादा, ये अरविंद.
महिला अध्यक्ष, युवक अध्यक्षांना आमदार केलेलं होतं. तसंच आता दादांना आमदार करावं एवढी इच्छा आहे.
फक्त चित्राताई वाघ सोडू का?
नाही, म्हणजे त्यात.